Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दारव्हा आशा व प्रवर्तकांचे प्रलंबित मागण्यासाठी भर पावसात तहसीलदारांना निवेदन. केंद्र व राज्य सरकारच्या कामाविरोधी धोरणांच्या निषेधार्थ बुधवार दिनांक 9 जुलै 2025 रोजी देशव्यापी संप पुकारला होता. या संपात दारव्हा तालुक्यातील आशा गट प्रवर्तक आणि इतर योजना कर्मचारीही सहभागी झाले. या दिवशी कामकाज बंद ठेवून दारव्हा शहरात भर पावसात मोर्चा काढून तहसीलदार यांना मागण्यासंदर्भात निवेदन दिले. त्या संदर्भात गटप्रवर्तक दारव्हा तालुक्यातील अध्यक्षा सौ माला इंगोले यांनी ही माहिती दिली. केंद्र सरकारने 2018 पासून मानधनात वाढ केलेली नाही, तर राज्यांचे आश्वासनही हवेत आहेत. आशा गटप्रवर्तकांचे जानेवारीपासूनचे मानधन थकल्याने त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे, अशा त्या म्हणाल्या. सर्व योजना कर्मचाऱ्यांना दरमहा किमान 26,000 रुपये वेतन, सामाजिक सुरक्षा आणि 10,000 रुपये पेन्शन लागू करावे, ही आंदोलनाची प्रमुख मागणी आहे. तसेच आशा व गटप्रवर्तकांना शासकीय सेवेत कायम करावे आणि कामगार कायदे पुन्हा लागू करावे, त्या मागणीसाठी हा संप पुकारण्यात आलाय आणि त्याकरिता दारव्हा तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. यावेळी आयटक महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते आशा व गटप्रवर्तक संघटना शाखा दारव्हा अध्यक्ष मालाताई इंगोले यांच्या नेतृत्वाखाली मोर्चाचे नियोजन करण्यात आले. यामध्ये आशा व गटप्रवर्तकांच्या प्रलंबित मागण्याकरिता संप करण्यात आला. या संपाच्या यशस्वीतेकरिता संघटना अध्यक्ष मालाताई इंगोले, छबुताई इंगोले, रेखा मुदाने, वंदना लोणारे, मीरा चक्रनारायण, वर्षा इंगोले, आशा चौधरी, कल्पना कुबडे, ज्योती राऊत, सुशीला बोकडे, सीमा धादोळ, रंजना जाधव, कविता जाधव, अंतकला मोहाडे, मंदा जाधव, सारिका खोडे, नंदा काकडे, स्मिता मंगलकार, रुक्मा राऊत, मीनाक्षी सिंगमजुडे, शांता इंगोले, ज्योत्स्ना चव्हाण, जास्मिन शेख, रजनी मदे, उज्ज्वला सावंत, निशा गेडाम, मंगला वरघट, मीरा इंगडे, अनिता थेर, सुरेखा राठोड इत्यादींनी सहकार्य केले. Maharashtra Kranti News, यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.